AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानून नियमित विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीनं अनेक वर्षांपासून पत्रकार विविध गोरगरिबांच्या मुलींना लग्न सोहळ्यात मोफत गॅस कनेक्शन पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉ विश्वासराव आरोटे यांच्या वतीनं देण्यात येतं. यावर्षी सुमारे त्रेपन्न गॅस कनेक्शन मोफत वितरण करण्यात आले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीनं वर्षभर विविध कार्यक्रम वाटप यासह पत्रकार संघानं नेहमी विविध उपक्रम राबवले आहेत. पत्रकार सुनील शेणकर, प्रगतशील शेतकरी दिलीप ढगे, जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीचे उपाध्यक्ष अण्णासाहेब ढगे, विश्वास ढगे, मीराताई मच्छिंद्र धुमाळ, अभिजित धुमाळ, मयुरी धुमाळ यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. AVP news, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.